मित्रांनो, आपण प्रकरण नववं पाहूयात. त्याचं शीर्षक आहे, अजून हवंय? हे करा. मी सांगितलेल्या दहा पायऱ्यांनंतरही बऱ्याच जणांचं समाधान झालेलं नसेल. कदाचित काहींना या पायऱ्याही समाधानकारक वाटल्या नसतील. ते या पायऱ्यांकडे कृतीऐवजी तत्त्वज्ञान म्हणूनच पाहतात. मला वाटतं की तत्त्वज्ञान समजावून घेणं हे कृतीइतकंच महत्त्वाचं आहे. असंख्य माणसांना विचार करण्याऐवजी थेट कृती करायची असते. त्याउलट कृती न करता फक्त विचार करत बसणारी माणसंही आपल्या आजूबाजूला आहेत. माझ्याबद्दल सांगायचं तर मी या दोन्हीही गोष्टी करतो. आणि म्हणूनच ज्या लोकांना सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी मी जे काही करतो ते संक्षिप्त स्वरूपात मांडतो. ही टू डूची यादी आहे असं समजायला हरकत नाही. तुम्ही आता जे करत आहात ते करणं थांबवा. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर थोडी विश्रांती घ्या. आपलं काम कसं चाललं आहे, त्यातून काय साध्य होतंय, कोणत्या गोष्टी सुटून जात आहेत याचा धांडोळा घ्या. कदाचित आपण जे करत आहोत तो वेडेपणाही असण्याची शक्यता आहे. किंवा आपण करतो एक आणि दुसऱ्याचीच अपेक्षा करत असू. एकदा हे तपासलं की त्या त्यातून जे काही साध्य होत नाही ते करणं थांबवा आणि नवं काहीतरी सुरू करा. नव्या कल्पना शोधा. गुंतवणुकीच्या नव्या कल्पना शोधण्यासाठी मी पुस्तकांच्या दुकानात जातो. वेगळ्या आणि असामान्य विषयांची पुस्तकं शोधतो. मी यालाच सूत्र असंही म्हणतो. मला ज्याविषयी माहिती नाही त्याबाबतची पुस्तकंही मी घेतो. त्यात प्रामुख्यानं कसं करावं किंवा how to या प्रकारातली पुस्तकं असतात. दिनांक सोळा पर्सेंट सोल्युशन हे जोएल मॉस्कोविट्झ यांचं पुस्तक असंच सापडलं. मी ते लगेच वाचून काढलं. पुस्तक वाचून झाल्यानंतर मी त्यांच्या पुढच्या गुरुवारी त्यामध्ये जे काही लिहिलं होतं त्या पायऱ्यांनी पुढं गेलो. आधी मी वकिलांच्या कार्यालयात आणि बँकांमध्ये जाऊन रिअल इस्टेटचे सौदे शोधून काढले. बहुसंख्य लोक फक्त वाचून सोडून देतात, त्यावर काहीच कृती करत नाहीत किंवा त्याविषयी माहीत नसलेल्या माणसांचं ऐकत राहतात. माझा एक शेजारी हीच सोळा टक्क्यांची योजना सफल होणार नाही, त्यामागे कोणती कारणं आहेत हे मला सांगत होता. मी त्यात पैसे गुंतवू नयेत असं त्याचं म्हणणं होतं. अर्थातच मी ते ऐकलं नाही, कारण त्यानं त्याचा अभ्यास केलेला नव्हता आणि त्यानं त्यात पैसेही गुंतवलेले नव्हते. तुम्हाला जे करायचं आहे ते आधी ज्याने केलं आहे अशा व्यक्तींचा शोध घ्या. त्यांना जेवायला घेऊन जा, सल्ला विचारा, त्यातले खाचखळगे जाणून घ्या. मी सोळा टक्के टॅक्स लियन सर्टिफिकेटच्या वेळी त्या सरकारी कार्यालयात गेलो होतो. तिथं मी त्याबाबत अधिक माहिती असलेल्यांचा शोध घेतला. त्यावेळी मला असं आढळलं की त्या कार्यालयातल्या एका महिला कर्मचाऱ्यानेही त्याच योजनेत पैसे गुंतवलेले आहेत. मग मी त्यातल्या एका महिलेला जेवणाचं आमंत्रण दिलं. त्यावेळी मी तिला या योजनेविषयी सविस्तर माहिती विचारली. तिनंही मला ती अगदी आनंदानं दिली. जेवणानंतर ती संपूर्ण दुपार ती मला शक्य ती सगळी माहिती देत होती. दुसऱ्या दिवशी मी तिच्याच सहकार्यानं दोन मोठ्या प्रॉपर्टी शोधून काढल्या. त्यानंतर त्या दिवशीपासून मला त्यावर सोळा टक्के व्याज मिळतं आहे. मला पुस्तक वाचायला एक दिवस लागला, कृती करण्यासाठी एक दिवस लागला, जेवायला एक तास आणि दोन मोठे सौदे करण्यासाठी एक दिवस लागला.
अभ्यासक्रम करा, वाचा, चर्चासत्रांना जा. मी वर्तमानपत्रातल्या नव्या कार्यशाळांच्या जाहिराती शोधत असतो. मला जे काही शिकायचं आहे त्याविषयीच्या अगदी महागड्या परिसंवादांनाही उपस्थित राहतो. मी जे काही अभ्यासक्रम केले, कार्यशाळांमध्ये शिकलो, त्यामुळेच आज मी श्रीमंत आहे आणि नोकरीची गरज वाटत नाही. माझ्या काही मित्रांना याची गरज वाटायची नाही. अशा ठिकाणी जाऊन मी पैसे वाया घालवतो असंच त्यांचं मत असायचं. ते आजही तीच नोकरी करत आहेत. ऑफर्स देत राहा. मला एखादी रिअल इस्टेट घ्यायची असते तेव्हा मी अनेक जागा पाहतो आणि माझी ऑफर लिहून देतो. योग्य ऑफर कोणती हेच तुम्हाला माहीत नसेल तर ते मलाही माहीत नसतं. ते रिअल इस्टेट एजंटचं काम आहे. ते ऑफर देतात, मी शक्य तेवढं कमी काम करतो. माझ्या एका मैत्रिणीला सदनिका कशा विकत घेतात हे पाहायचं होतं, म्हणून एका शनिवारी मी आणि तिचा रिअल इस्टेट एजंट सदनिका पाहायला बाहेर पडलो. आम्ही सहा सदनिका पाहिल्या. त्यातल्या दोनच चांगल्या वाटल्या. मी त्यांना सहाही सदनिकांसाठी मालकानं सांगितलेल्या किमतीच्या निम्मी ऑफर लिहून द्यायला सांगितली. ते ऐकून तिला आणि तिच्या एजंटला हृदयविकाराचा झटकाच येणं बाकी होतं. त्यांना ते औद्धत्यच वाटलं. त्यांना वाटलं की मी विकणाऱ्यांचं मन दुखावतो आहे. माझ्या मते तो एजंट आळशी होता. त्यामुळं त्यानं पुढे काहीच केलं नाही. तो दुसरा चांगला सौदा शोधू लागला. त्यांनी कोणत्याही ऑफर्स दिल्या नाही. अजूनही ते योग्य किमतीच्या योग्य सौद्याच्या शोधात आहेत. जोपर्यंत सौदा करायचा आहे असं कोणी समोर येत नाही तोपर्यंत तुम्हाला योग्य किंमतही कळत नाही. बहुसंख्य विक्रेते खूपच कमी किंमत मागतात. योग्य किमतीपेक्षा कमी मागणारे क्वचितच आढळतात. या कथेचं तात्पर्य एवढंच की ऑफर देत राहा. विकत घेणाऱ्याला विकताना काय वाटतं हे माहीत असण्याची गरज नाही. माझ्याकडे जमिनीचा एक छोटासा तुकडा होता. तो मला विकायचा होता. त्याची काहीही किंमत आली असती तरी मी त्याचं स्वागत केलं असतं. किंमत कमी आली की जास्त याची चिंताही मी केली नसती. त्यांनी मला दहा डुकरं दिली असती तरी चालली असती. ती जागा घेण्यासाठी कोणीतरी उत्सुक आहे याचाच मला आनंद झाला असता. त्या डुकरांच्या बदल्यातही मी ती जागा दिली असती. हा खेळ असाच असतो. खरेदी विक्रीचा खेळ हा खरंच मनोरंजक आहे. तुम्ही फक्त ऑफर्स देत राहा. कोणीतरी हो म्हणेलच. मी ऑफर देतो तेव्हा त्यात माझा बचाव करणाऱ्या कलमांचाही समावेश असतो. रिअल इस्टेटच्या बाबतीत व्यावसायिक भागीदाराच्या मजुरींवर अवलंबून असते असे शब्द आहेत. मी व्यावसायिक भागीदार कोण हे अस्पष्टच ठेवलं आहे. माझी मांजर हीच व्यावसायिक भागीदार आहे हे कोणालाच माहीत नाही. समजा एखाद्यानं माझी ऑफर स्वीकारली आणि मला तो सौदा नको असेल तर मी घरी फोन करतो आणि त्या मांजरीशी बोलतो. वाचताना हे हास्यास्पद वाटेल पण ते खरं आहे. हा खेळ किती साधा आहे हे स्पष्ट करण्यासाठी मी हे उदाहरण देतो आहे. बहुसंख्य माणसं सोप्या गोष्टी अवघड करतात आणि त्यांना खूप गांभीर्यानं घेतात. चांगल्या सौद्याचा शोध, योग्य व्यवसाय, योग्य माणसं, योग्य गुंतवणूकदार किंवा काहीही हे डेटिंग करण्यासारखंच आहे. तुम्ही बाजारात जायला हवं, खूप लोकांशी बोलायला हवं, ऑफर्स घ्या.
ऑफर्स द्या, बोलणी करा, स्वीकारा किंवा नकार द्या. एखादी एकटी असलेली व्यक्तीच घरी बसून फोन वाजण्याची वाट पाहत राहते. तुम्ही जर हॉलिवूड अभिनेते नसाल तर जवळ अगदी सुपरमार्केट असलं तरी तिथे जावा. शोध घेणं, ऑफर देणं, नाकारणं, बोलणी करणं आणि स्वीकारणं हे आयुष्यातील जवळजवळ सगळ्याच गोष्टींचा अविभाज्य घटक आहे. एखादा विशिष्ट भाग निवडून त्या भागात तुम्ही महिन्यातून एकदा तरी जॉगिंगला जा किंवा गाडीत बसून नुसती एक फेरी मारून या. मला माझ्या काही चांगल्या जागा असं जॉगिंग करताना सापडलेल्या आहेत. मी एखाद्या भागात वर्षभर जॉगिंगला जाईन. त्या भागात काय फरक पडतो आहे ते शोधक दृष्टीने पाहीन. एखाद्या सौद्यात फायदा हवा असेल तर त्यात दोनही गोष्टी असणं आवश्यक आहे. एक म्हणजे किफायत आणि दुसरी आहे बदल. सौदे बरेच होतात, पण बदल ही गोष्ट किफायतशीर आहे. सौद्याचं का फायदेशीर सौद्यात रूपांतर करणे. मला ज्या भागात गुंतवणूक करायची असते त्याच भागात मी जॉगिंगला जातो. पुन्हा पुन्हा जात राहिल्यामुळे त्या भागात झालेला छोटासा बदलही माझ्या लक्षात येतो. दीर्घकाळापर्यंत असलेल्या रिअल इस्टेटच्या खुणा मी लक्षात ठेवतो. त्याचा अर्थ विकणारा सौदा करण्यास अनुकूल आहे असाही होऊ शकतो. मी त्या भागात ये जा करणाऱ्या ट्रक्सवर लक्ष ठेवतो. मुद्दाम थांबवून चालकाशी बोलतो. पोस्टमन आणि कुरिअरवाल्यांशीही मी बोलतो. एखाद्या भागाची त्यांच्याकडे असलेली माहिती खरोखरच आश्चर्यकारक असते. मी एखाद्या वाईट भागाच्याही शोधात असतो. काहीतरी घडल्यामुळे किंवा बातमीमुळे तिथे राहणारे लोक त्या भागापासून दूर जात असतात असा भाग मी शोधत राहतो. वर्षातून काही वेळा मी त्या भागात चक्करही टाकतो. बदलाची चिन्ह दिसेपर्यंत वाट पाहतो. मी किरकोळ विक्रेत्यांशी बोलतो, विशेषतः नवीन विक्रेत्यांशी. ते या नव्या जाग जागा का घेत नाहीत हे मला शोधायचं असतं. त्यासाठी मला महिन्यातील काही मिनिटंच लागतात. व्यायामासाठी जाताना किंवा दुकानात जाताना वगैरे मी या गोष्टी करतो. कमी किमतीत खरेदी करा. ग्राहक हा नेहमीच गरीब असतो. सुपरमार्केटमध्ये सेल सुरू झाला, समजा अगदी टॉयलेट पेपरचा असला तरी लोक तिकडे धाव घेतात आणि साठा करून ठेवतात. शेअर बाजारात सेल सुरू झाला की ग्राहक त्यापासून दूर पळतात. सुपरमार्केटमध्ये किमती वाढल्या की ग्राहक दुसरीकडे वळतात आणि शेअर मार् बाजारात किमती वाढल्या की तेच ग्राहक पुन्हा त्याच्याकडे जातात आणि विकत घ्यायला सुरुवात करतात. हेही लक्षात ठेवा, विकत घेण्यातच नफा असतो, विक्रीत नाही. योग्य ठिकाण शोधा. माझ्या एका शेजाऱ्यानं एक इमारत एक लाख डॉलर्सला खरेदी केली. मी त्याच्या शेजारची तशीच इमारत पन्नास हजार डॉलर्सला घेतली. त्यानंतर तो मला म्हणाला की मी किमती वाढण्याची वाट पाहत आहे. त्यावेळी मी त्याला सांगितलं की नफा हा विकत घेतानाच होत असतो, विकताना नाही. त्यानं ती इमारत एका रिअल इस्टेट एजंटच्या मदतीनं खरेदी केली होती. मुळात त्या एजंटकडे स्वतःची काहीच मालमत्ता नव्हती. मी एका बँकेच्या गहाणखात्याकडून खरेदी केली. हे व्यवहार कसे करायचे हे मी एका वर्गात पाचशे डॉलर्सचं शुल्क भरून शिकलो होतो. त्यावेळी हे शुल्क खूपच असल्याचं सांगून तो शेजारी त्या वर्गाला आला नव्हता. म्हणूनच आता तो किमती वाढण्याची वाट पाहतो आहे. मी ज्यांना खरेदी करायची आहे अशा माणसांचा आधी शोध घेतो. त्यानंतर ज्यांना विकायचं आहे अशी माणसं शोधतो. माझा एक मित्र त्याला हव्या तशाच जमिनीच्या शोधात होता. त्याच्याकडे पैसे होते, वेळ नव्हता. त्याला जेवढी जमीन हवी होती त्यापेक्षा जास्त मोठा तुकडा माझ्या पाहण्यात आला आणि मी ती जागा बांधून घेतली. आणि त्या मित्राला पाहण्यासाठी बोलावलं. त्याला ती पसंत पडली. मग त्यानं त्याला एवढी जागा हवी होती तेवढी घेतली. त्यानंतर मी जागा मालकाशी व्यवहार करून सारी जागा ताब्यात घेतली. मित्राला त्याला हवा होता तेवढा तुकडा देऊन टाकला आणि उरलेली जागा माझ्या नावावर शिल्लक राहिली, तीही फुकट. हीच कथा वेगळ्या शब्दात सांगू? मोठा केक घ्या, त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि विका. आपल्याला जे परवडतं त्याच्याकडे बहुसंख्य आकृष्ट होतात. ते हे तुकडे जास्त किमतीला विकत घेतात. तुकडे संपत आले की किंमत अधिक वाढते. केक संपतो तेव्हा आपल्याकडे कितीतरी जास्त पैसे जमा झालेले असतात. छोटा विचार करणाऱ्यांना मोठ्या संधी दिसत नाहीत. श्रीमंत व्हायचं असेल तर विचार मोठेच हवेत. किरकोळ विक्रेत्यांना खूप सूट देणं आवडतं, कारण बहुसंख्य व्यावसायिक माणसं मोठ्या प्रमाणावर खर्च करणारी असतात. म्हणूनच लहान असलात तरी विचार नेहमीच मोठे करा. जेव्हा मी कॉम्प्युटर मार्केटमध्ये उतरलो तेव्हा मी अनेकांना कॉम्प्युटर विकत घेण्याविषयी विचारलं. ऑर्डर गोळा झाल्यानंतर ठोक विक्रेत्यांकडे, डीलर्सकडे गेलो आणि बोलणी सुरू केली. आता आम्ही त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माल उचलणार होतो, त्यामुळे सौदा फायद्यात पडला. मी शेअर्सच्या बाबतीतही असंच केलं आहे. लहान माणसं नेहमीच लहान राहतात, कारण त्यांचे विचार लहान असतात. ते एकटेच कृती करतात किंवा करीतही नाहीत. इतिहासाकडून काहीतरी शिका. शेअर बाजारातील सगळ्या कंपन्या सुरुवातीला लहानच होत्या. कर्नल सँडर्स वयाच्या साठीत कफल्लक झाले होते, त्यानंतर ते श्रीमंत झाले. बिल गेट्स वयाच्या तिशी पार करण्याआधीच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. कृती ही निष्क्रि निष्क्रियतेवर मात करते. आत्तापर्यंत मी स्वतः अनुभवलेल्या काही गोष्टी सांगितल्या, त्या मी अजूनही अनुसरतो. त्याचा संधी ओळखण्यासाठी उपयोग होतो. आपल्यासाठी केलं आहे आणि करा हे दोन शब्द महत्त्वाचे आहेत. या पुस्तकात मी ते असंख्य वेळा वापरले आहेत. त्यामुळे आर्थिक फायदे मिळण्यापूर्वीच कृती करा आणि लगेच करा. मित्रांनो, अशा प्रकारे प्रकरण नऊ इथे संपलेलं आहे. I hope की तुम्हाला आवडलं असेल. धन्यवाद.